नमस्कार. तर आज हा मी एक लेख लिहिला, मला सुचला तसा. ह्या लेखाला म्हणजे मी असं ह्याच्यातून असं व्हायला की अनेक घरामध्ये ते संसार चालू असतात नवरा बायकोचे, असे हे संसार, ते म्हणजे नवरा बायको यांचे संसार कसे असतात आमच्या दृष्टीस आलेली ही काही उदाहरणं. म्हणून ह्या लेखालाच मी नावाच असे दिले, असे असे नवरे अशा बायका, असे नवरे अशा बायका, म्हणजे त्यांचे संसार. तर प्रथम नवऱ्यांचे स्वभाव बघू आपण. अनेक नवरे लग्न झाल्यापासूनच बायकोला खूप धाकात ठेवतात, बिलकुल लाड नाहीत. काही नवरे बायकोचे माफक प्रमाणात लाड करतात, स्वातंत्र्य अगदी मर्यादित देतात, जास्त नव्हे. काही नवरे आपल्या बायकोला फक्त दोन वेळ जेवू घालतात, अन्न, वस्त्र आणि निवारा, बस इतकंच, तिला जास्त मान देत नाहीत. काही नवऱ्यांचं आपल्या बायकोवर प्रेम असतं, पण ते वरून दाखवित नाहीत, मनातून मात्र ते तिची काळजी घेतात. काही नवरे वाजवीपेक्षा जास्त बायकोवर अधिकार गाजवतात, पण तिला महिन्याला पॉकेटमनी देखील देतात. काही नवरे आपल्या बायकोला तिच्या अपेक्षेपेक्षाही जास्त सुख देतात, तिचे खूप लाड करतात आणि तिला कधी धाकातही ठेवत नाहीत. बरेच नवरे बायको जे मागेल ते तिला देतात, पण तिला बारीक सारीक गोष्टीत पैशाचा हिशोब देखील विचारतात. काही नवरे बाहेर मित्रमंडळीत पार्ट्या करतात, खूप पैसा खर्च करतात, पण घरामध्ये बायकोला देखील चांगला मान देतात. ती म्हणजे आपली गृहलक्ष्मी आहे असं समजतात. काही नवरे लग्न झाल्यानंतर बायकोच्या स्वभावाचे आणि वागण्या बोलण्याचे बारकाईने निरीक्षण करतात, पण तिला तशी ओळख दाखवित नाहीत. काही नवऱ्यांना बायको बिलकुल आवडत नसते, पण नाईलाजाने आपल्या गळ्यात पडली म्हणून ते तिला सांभाळतात. <clears throat> काही नवरे मात्र शेवटपर्यंत बायकोला जपतात, तिच्यावर मायेचा वर्षाव करतात. आता या सर्व प्रकारांपैकी आपण कोणत्या प्रकार प्रकारातला नवरा आहोत हे ज्याचे त्याने ओळखायचे. आता बायकांच बघू आहे, बायकांचे प्रकार. आता काही मुली लग्न झाल्यापासूनच आपल्या नवऱ्याशी आपुलकीने आदराने वागतात, जगतात. अनेक बायका लग्न होण्यापूर्वी आपल्या आईने जे शिकवले, आपल्याला सांगितले ते नीट लक्षात ठेवून त्याप्रमाणे नवऱ्याशी बोलतात, वागतात. अनेक बायका लग्न झाल्यानंतर आपल्या सासरचे सगळे वातावरण कसे आहे ते पाहून मग आपण कसे वागायचे ते ठरवतात. बऱ्याच बायकांना माहेरचे काहीच वळण नसते, त्या नुसतं देवदेव करीत राहतात आणि इकडे नवऱ्याला नेहमी उद्धटपणे बोलतात. काही चतुर बायका सासरी कोणाशी जमो न जमो, पण आपल्या नवऱ्याशी मात्र शेवटपर्यंत लावून राहतात, त्याला मान देतात. त्यांना माहीत असतं की फक्त याच्याकरताच आपण सासरी आलो आहोत. त्या खऱ्या हुशार.
काही बायका दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकतात आणि त्याप्रमाणे जपून सांभाळून नवऱ्याशी वागतात. काही बायका नेहमी गोड बोलून नवऱ्याचा मान ठेवून त्याच्याशी वागतात, नमतं घेतात, त्याचा इगो जपतात, त्या संसारात यशस्वी होतात. काही बायकांना जन्मभर संसार करून देखील नवऱ्याशी ॲडजस्टमेंट करण्याची अक्कलच येत नाही, त्या संसारात फेल्युअर ठरतात. बऱ्याच बायका लग्न झाल्यानंतर आधी नवऱ्याचा स्वभाव कसा आहे ते पाहून मग स्वतःला त्याप्रमाणे बदलून घेतात. ती खरी समजूतदार म्हणावी. पुष्कळ बायकांना नवऱ्याच्या उपकाराची जाणीव असते आणि त्या नवऱ्याशी लीनपणे वागतात. अनेक बायका लहरी, सनकी, आक्रमक अशा असतात. परिणामी त्या नवऱ्याच्या मनातून उतरतात. आता या सर्व प्रकारापैकी आपण कोणत्या प्रकारात मोडणारी बायको आहोत हे जिचे तिने तपासावे. तर असे हे सर्वांचे संसार.